शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक जबरदस्त असं जुगाडू मशीन दाखवणार आहे, जे की तुमच्या खूप फायद्याचं ठरणार आहे. या मशीनबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी वारंवार शेतीला जोडधंदा आपल्याला करावा लागतो किंवा जोडधंद्यातूनच आपल्याला काहीतरी शेतीसाठी असेल किंवा इतर खर्चासाठी पैसा निर्माण होऊ शकतो, त्याच्यासाठी वेगवेगळी माहिती तुमच्यासमोर घेऊन येत असतो, जसं की शेळीपालन असेल. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुक्कुटपालन संदर्भात थोडक्यात माहिती देणार आहे. भरपूर शेतकऱ्यांना कुक्कुटपालन चालू करायचं असतं, पण तितके पैसे उपलब्ध नसतात किंवा कोंबड्या कुठून घ्याव्या किंवा काय कराव्या, काय काय भागातून आपण जर कोंबड्या आणल्या त्या टिकत नाहीत, असे वेगवेगळे प्रश्न शेतकऱ्यांसमोर असतात. तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे इन्क्युबेटर मी तुम्हाला दाखवतोय. हे मेट्रो कंपनीचं इन्क्युबेटर आहे. इन्क्युबेटर म्हणजे काय, सरळ शब्दात सांगायचं झालं तर अंड्यामधून पिल्लं काढणारी मशीन. आता ही मशीन मी जवळपास 1.5 महिना झाले माझ्याकडे आहे. याच्यामधून आपण पिल्लंसुद्धा काढले, ते कसे काढलेत मी तुम्हाला ते समोर दाखवणार आहे. कारण आपण बारामती तिथं ला गेलो होतो, तिथं KVK मध्ये जे वनराज कोंबड्यांचे जे अंडे होते तिथून ते आपण आणून त्याच्यामधून पिल्लं काढलेले आहेत. एकदम जबरदस्त ही मशीन मी बघितल्याच्या नंतर माझा स्वतःचा डोळ्यावर विश्वास बसला नाही, कारण मी पहिल्यांदाच हे बघतोय की अंड्यामधून मशीनमध्ये समजा अंडे ठेवल्याच्या नंतर 21 दिवसाच्या नंतर याच्यामधून पिल्लं निघणं हे मी स्वतः प्रत्यक्ष डोळ्यानं पाहिलं आणि माझा सुद्धा विश्वास या मशीनवर बसला की खरंच याच्यामधून पिल्लं निघू शकतात. कारण आपल्याला पारंपरिक पद्धतीनं जर आपल्याला कुक्कुटपालन करायचं असेल तर आपली कोंबडी अंडे देणार, अंडे दिल्याच्या नंतर ती खुडूक होणार, खुडूक झाल्याच्या नंतर आपण तिला अंड्यावर बसवणार, नंतर ती पिल्ले काढणार. ही प्रोसेस खूप मोठी आहे आणि एका कोंबडीखाली आपण जास्तीत जास्त 20 अंडे ठेवू शकतो किंवा 15-20 अंडे मोठ्या साईजचे असतील तर जास्तीत जास्त 20 अंड्यापर्यंत आपण ठेवू शकतो. जास्त अंडे ठेवत नाही आणि जास्त अंडे ठेवल्याच्या नंतर त्याच्यातून पिल्लेसुद्धा निघत नाहीत, काय काय अंडे खराब होतात किंवा गंदे काय आपल्या भागामध्ये म्हणतात. तर आता इन्क्युबेटरबद्दल बोलायचं आहे. आता हे 150 अंड्यांचं इन्क्युबेटर आपल्या समोर आहे, मेट्रो कंपनीचं, जसं की मी तुम्हाला सांगितलंय. आता हे फुल ऑटोमॅटिक इन्क्युबेटर आहे. याला वरी बघू शकता, हे तुम्ही एक टेम्परेचर मीटर सुद्धा दिलेलं आहे. ऑटोमॅटिक टेम्परेचर होतं, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये काहीच करण्याची गरज नाही. हे मशीन तुम्हाला मिळतं आणि 150 अंड्यांचं आहे. 150 अंडे एकदाच ठेवून तुम्ही 150 अंड्यांमधून पिल्ले काढू शकता. पिल्ले काढण्याची जी क्षमता आहे तुम्हाला सांगतो, तर माझ्या अंदाजे याच्यामध्ये जर आपण व्यवस्थित अंडे जर फ्रेश असतील किंवा ताजे अंडे असतील तर जवळपास 80 ते 90% पिल्ले निघू शकतात. तसे तर 95% पण निघू शकतात, कारण मी जवळपास माझ्याकडे 15 दिवस अंडे घरी असून सुद्धा, कारण त्या कोंबड्यांनी कधी तिथं दिले होते KVK मध्ये ते काही सांगता येत नाही, ते अंडे माझ्याकडे 15 दिवस ठेवल्याच्या नंतर 15 दिवसाच्या नंतर हे मला मशीन मिळालं आणि मिळाल्याच्या नंतर मी अंडे ठेवून सुद्धा त्याच्यातून जवळपास 80% पिल्ले आपल्याला मिळालेत. माझा तर विश्वास नव्हता पण मिळाले आपल्याला. ते पण पिल्ले पण तुम्हाला समोर दाखवतोय. आता एक उघडण्यासाठी इथे एक लॉक दिलेलं आहे, हे उघडायचं आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे ट्रे आहेत. इथं दोन ऑटोमॅटिक त्याला ट्रेला फिरवण्यासाठी मोटर लावलेले आहेत आणि हे ट्रे आहेत. या ट्रेमध्ये आपल्याला अशा पद्धतीनं अंडे मांडून घ्यायचे असतात आणि हे आत ठेवायचं, असे ऑटोमॅटिक हे बाहेर निघतात. खाली एक ट्रे तुम्हाला हे दिसत असेल पॉट, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं असतं. ते पाणी आपल्याला टेम्परेचर जे आहे त्याच्यामध्ये ह्युमिडिटी आपली जी आहे ती व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करतं. अशा पद्धतीचं हे इन्क्युबेटर आहे. आता आम्ही काय केलं होतं, तुम्हाला आधी याची किंमत सांगून घेतो. आता हे जर 150 अंड्यांचं जर इन्क्युबेटर जर मार्केटला तुम्हाला जर घ्यायचं झालं तर 20,000 रुपये या इन्क्युबेटर म्हणजे या अंडे म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचे तुम्हाला लागतात. आज हा व्हिडिओ बघितला, या व्हिडिओला लाईक केलं तर हे मशीन फक्त फक्त तुम्हाला 13,000 रुपयामध्ये मिळणार आहे. हे आपल्याला सुद्धा 13,000मध्ये मिळालं आहे. तुम्ही सुद्धा हे मशीन मागवलं तर घरपोच तुम्हाला 13,000 रुपयामध्ये मिळणार आहे. त्याच्यासाठी मी नंबर देतोय, इथं सुद्धा एक नंबर आहे, याच्यावर सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्हाला मी खाली नंबर देतोय, त्या नंबरला तुम्ही संपर्क करायचा आहे. मशीनबद्दल आणखी काही माहिती पाहिजे तरी तुम्ही घेऊ शकता. आणि हे आता हे 150 अंड्यांचं आहे, कोणाला कमी अंड्यांपासून जर सुरुवात करायची असेल तर त्यांच्याकडे छोटे मशीनसुद्धा अवेलेबल असतात आणि मोठ्यात मोठे सुद्धा मशीन, तुम्हाला जितक्या अंड्यांसाठी मशीन पाहिजे तितक्या अंड्यांचं मशीन मिळेल. आम्ही जेव्हा हे अंडे आणले होते, अंडे आणल्याच्या नंतर आम्ही व्यवस्थित त्यांना धुवून वगैरे व्यवस्थित घेतलं, कारण ते बाहेरचे अंडे होते म्हणून. धुतल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित पुसून या आपल्या जी मशीन आहे या मशीनमध्ये व्यवस्थित ठेवून घेतलं आणि 21 दिवसाच्या नंतर त्याच्यातून पिल्लं निघायला चालू झाली. जवळपास 21-22 दिवसामध्ये पूर्णच्या पूर्ण त्याच्यामधले पिल्ले व्यवस्थित निघाले आणि आतासुद्धा ते पिल्लं कसे आहेत ते तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतोय. तर हे मशीन तुम्ही घरबसल्या सुद्धा मागवू शकता. कृषी मंथन यूट्यूब चॅनलचं नाव सांगायचं, 13,000मध्ये हे 20,000चं मशीन फक्त तुम्हाला 13,000मध्ये मिळेल, तेही घरपोच मिळेल. किंवा तालुक्या जिल्ह्याच्या ठिकाणी जर तुम्हाला कुठं ट्रॅव्हल्सची सुविधा असेल किंवा ट्रान्सपोर्टची सुविधा असेल तिथेही पाठवले जाईल, तिथून फक्त तुम्हाला घेऊन यायचं आहे. अशा पद्धतीचं मशीन आहे. व्हिडिओ आवडत व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कुठून बघताय तेही नक्की कळवा आणि आणखीन कुक्कुटपालन असेल किंवा शेळीपालन असेल याच्याबद्दल काही माहिती लागली तर नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.